मंगळवार बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मरिया बाहेर कबरेजवळ रडत उभी राहिली होती आणि रडता रडता तिने ओणवून कबरेत पाहिले आणि तेथे येशूचे शरीर ठेवले होते. तेथे शुभ्र वस्त्रे परिधान केलेले दोन देवदूत, एक उशाजवळ व एक पायथ्याजवळ बसलेले तिला दिसले. ते तिला म्हणाले, बाई, का रडतेस? ती त्यांना म्हणाली, त्यांनी माझ्या प्रभूला नेले व त्याला कोठे ठेवले हे मला ठाऊक नाही म्हणून. असे बोलून ती पाठमारी फिरली. तो तिला येशू उभा असलेला दिसला, परंतु तो येशू आहे हे तिने ओळखले नाही. येशूने तिला म्हटले, बाई, का रडतेस? कोणाचा शोध करतेस? तो माळी आहे असे समजून ती त्याला म्हणाली, दादा, तू त्याला येथून नेले असले तर त्याला कोठे ठेवलेस हे मला सांग, म्हणजे मी त्याला घेऊन जाईन. येशूने तिला म्हटले, मरिया. ती वळून त्याला इब्री भाषेत म्हणाली, रब्बुनी, म्हणजे गुरुजी. येशूने तिला म्हटले, मला बिलगून बसू नको, कारण मी अद्याप पित्याजवळ वर गेलो नाही. तर माझ्या बांधवांकडे जाऊन त्यांना सांग की जो माझा पिता व तुमचा पिता आणि माझा देव व तुमचा देव, त्याच्याकडे मी वर जातो. मरिया मागदलिया गेली आणि आपण प्रभूला पाहिल्याचे व त्याने आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्याचे तिने शिष्यास कळवले. चिंतन. आज प्रभू येशू मरिया मागदलेनाला कबरेजवळ प्रकट होतो, पण मरिया त्याला ओळखत नाही. प्रभू येशू जेव्हा तिला मरिया असे नावाने संबोधितो तेव्हा ती त्याला ओळखते आणि आनंदाने ओरडते, रब्बुनी, माझी मेंढरे माझी वाणी ऐकतात आणि मी त्यांना नावाने हाक मारतो. मरियेने आपल्या मेंढपाळाला त्याच्या वाणीमध्ये ओळखले आणि आपल्या प्रभूला जिवंत आपल्यासमोर पाहून तिचे अंतःकरण भरून आले आणि ती त्याचे चर चरण सोडायला तयार नव्हती. मरिया मागदलीन प्रभू येशूच्या दुःखसहनाची आणि क्रुसावरील मरणाची स्वतः साक्षीदार होती आणि आता मरण पावलेला प्रभू खरोखर मरणातून उठला आहे आणि आपल्याबरोबर संवाद साधत आहे हा अनुभव तिच्यासाठी अविस्मरणीय असा होता.
प्रभू येशू तिला सांगतो, मला बिलगून बसू नको, तर आता तातडीची गोष्ट कोणती आहे? तर तू जा आणि माझ्या बांधवास सांग की जो माझा पिता आणि तुमचा पिता आणि माझा देव व तुमचा देव ह्याच्याकडे मी वर जातो. मरिया मागदलेनने जाऊन शिष्यांना कळवले की मी प्रभूला पाहिले. मरिया मागदलीन पुनरुत्थानाची पहिली साक्षी बनते आणि पुनरुत्थानाची पहिली घोषणा तिच्याद्वारे होते, म्हणून तिला प्रेषितांची प्रेषिता म्हणून गणण्यात आले आहे. संत मरिया मागदलेनच्या जीवनातून आपण बरंच काही बोध घेऊ शकतो, विशेष करून विश्वासाने प्रभू येशूला कशा प्रकारे धरून राहावे.